PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. सौ अनिता पाटील, रुपाली पाटील, सुनीता माने, प्रियंका काळे, रुपाली पाटील, वारणा कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
निकृष्ट दर्जाच्या कामावरून कार्यकर्त्यांनीच मक्तेदाराच्या कानशिलात लगावली. इचलकरंजीतील प्रकार, नागरिकातून चर्चा. इचलकरंजी महापालिका हद्दीमध्ये विकास कामाचा सपाटा चालू असतानाच एका राजकीय नेत्याच्या कार्यकर्त्यांनीच निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचा गंभीर आरोप करीत मक्तेदाराच्या कानशिलात मारल्याचा प्रकार घटनेने शहरात खळबळ माजली असून या प्रकाराची नागरिकातून जोरदार चर्चा सुरू आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी हा सर्व प्रकार घडला होता. राजकीय नेते रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात येणार होता. त्यासाठी भागातील नागरिक, राजकीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. याचवेळी अशाच काम मक्तेदार व कार्यकर्ते यांच्यात वाद सुरू झाला आणि या कार्यकर्त्यांनी निकृष्ट दर्जाचे काम होत असेलच सांगून त्या मक्तेदारी कानशिलात मारल्याने एकच गोंधळ माजला. मात्र शेवटी राजकीय नेत्यांनी त्या कार्यकर्त्याला समजावून सांगून दोघांनाही समजून सांगून हे प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र या विषयाची चर्चा आज शहरभर चौका चौकातून सुरू असल्याचं दिसून येत आहे. शहरामध्ये निकृष्ट दर्जाचे कामे होत असल्यामुळे कार्यकर्ते व नागरिकातून संताप व्यक्त होत असतानाच राज्यकर्त्यांनी हे प्रकरण मिटवल्याने या पाठीमागे काय दडले असावे काय अशी शंका नागरिकातून व्यक्त होत होती.